सार्वजनिक गणेशोत्सव दुबई दिवस पहिला. तर ही बातमी आहे दुबईमधील. भारतात सर्वत्र गणेशोत्सव सुरू आहे, तर मग भारताच्या बाहेर दुबईत राहणाऱ्या भारतीयांनी का मागे राहावं? लोकमान्य टिळकांनी सुरू केलेली ही सार्वजनिक गणेशोत्सव दुबईकरांसाठी सुद्धा यावर्षी खूप खास ठरली आहे. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुबईमध्ये गणपतीचं आगमन श्रीमंत ढोल ताशाच्या गर्जनेनं झालं आणि दुबईचे सिद्धिविनायक मोठ्या थाटात विराजमान झाले. इन्स्पायर इव्हेंट्स कंपनीतर्फे हा सार्वजनिक गणेशोत्सव प्रथमतः दुबईमध्ये साकारला जातोय आणि यासोबतच दुबईमधील वीसपेक्षा अधिक सामाजिक संस्थांनी गणेशोत्सव साकारण्यासाठी हातभार लावला. पहिल्याच दिवशी हजारो भाविक आपल्या लाडक्या बाप्पाच्या प्रेमापोटी वेस्ट झोन मँखुल येथे उपस्थित राहिले आणि वरदविनायकाची मनोभावे सेवा केली. ओंकारेश्वरची सजावट विठ्ठलाच्या सजावटीने झाली. प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर महाआरती, भजन, कीर्तन, अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाने गणेशोत्सवाची शान वाढवली. अशा तऱ्हेने गजमुखाचे दर्शन सगळ्यांना लाभून मन सगळ्यांचे प्रसन्न झाले.
नमस्कार, मी ऋतुजा आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे सार्वजनिक गणेशोत्सवात, जो की प्रथमतः होत आहे भारताच्या बाहेर दुबई येथे. लोकमान्य टिळकांपासून चालू झालेली ही परंपरा आज या ठिकाणी दुबईमध्ये होत आहे आणि हे पाहून आम्हाला खूप अभिमान वाटतोय. या ठिकाणी Inspire Events and Promotion Company तसेच इतर वीस पेक्षा जास्त सामाजिक संस्थांनी हा गणेशोत्सव साकारला. आज याचा पहिला दिवस, हजारो भाविक इथे उपस्थित आहेत. या या गणपती बाप्पाला भेटायला आलेले आहेत. श्रीमंत ढोल ताशा पथकाच्या या गर्जनेने या गणपती बाप्पाचं आगमन झालं. डोळे पाणावले, खूप छान वाटलं. चंद्रशेखर जाधव दादा, इन्स्पायर इव्हेंट्स कंपनीचे सर्वे सर्वा आपल्या सोबत इथे उपस्थित आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार.
तर दादा, आम्हाला खूप जाणण्याची इच्छा आहे, या मागचे सार्वजनिक गणेशोत्सव पहिल्यांदा दुबईमध्ये होत आहे, त्याच्या मागचा आपला उद्देश.
अं, जसं टिळकांनी आणि फुलेंनी जी उत्सव ही संकल्पना मांडली, ती उत्सव ही संकल्पना भारताबाहेर आपल्याला विदेशात साता समुद्रापारही साजरा करता यावा या उद्देशाने आपण सार्वजनिक गणेशोत्सव हा उपक्रम हाती घेतला आणि त्याला खूप उदंड प्रतिसाद सगळ्या गणेश भक्तांचा मिळाला आणि सर्व सामाजिक संघटनांचाही सहभाग त्यामध्ये झाला. त्यामुळे सर्वांचे मनपूर्वक आभार आणि सगळ्या मंडळांचे आभार. आज श्रीमंत ढोलताशा पथकाचं वादन होतं. दीड दिवसाचा गणेशोत्सव आपण साजरा करणार आहोत. दुबईमध्ये पहिल्यांदा सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होतोय, याचा सगळ्यांना आनंद आहे आणि उत्साही आहे.
या पहिल्याच दिवशी भजन, कीर्तन, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आणि श्रीमंत ढोल ताशा पथकाचं वादन झालं आणि उद्या याचा समारोप. तर आपला हा गणेशोत्सव असाच उत्तरोत्तर पुढे जावो, आपल्या सर्वांची कृपा आमच्यावर लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
Bureau report, S B N Marathi, Dubai.